नमस्कार मित्रांनो, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आपल्याला माहीत असेल की पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक संघटना कृती समितीच्या वतीने दिनांक पाच जुलै रोजी आपण रिक्षा बंदची हाक दिलेली होती. परंतु आता आमचे सहकारी आनंद अंकुश यांनी सांगितल्याप्रमाणे आणि प्रशासनाशी झालेल्या बोलणे बोलण्यानंतर बैठकीनंतर त्यांच्या विनंतीला मान देऊन कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून आपण उद्या रिक्षा बंद करत आहोत, रिक्षा बंद मागे घेत आहोत. याचाच अर्थ की उद्या रिक्षा चालू राहणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कोणालाही त्रास होणार नाही या प्रकारचा कोणताही अनुचित प्रकार कोणी करू नये किंवा अफवा फैलावू नये की रिक्षा बंद आहे की चालू आहे. रिक्षा ही चालू असणार आहे याची सर्वांनी नोंद घ्या. परंतु यासोबत आपल्याला प्रशासनाने आंदोलन करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आपण काही मोजके रिक्षा चालक तिथे घेऊन आपण रिक्षा घरी ठेवून किंवा इथे आंदोलनाच्या ठिकाणी घेऊन या आणि इथे आपण आंदोलन करणार आहोत. परंतु रिक्षा बंद आपण मागे घेत आहोत, रिक्षा चालू राह राहतील याची सर्व रिक्षा चालकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.